श्री स्वामी समर्थ. भाऊ बहिणीच्या प्रेमाचा अतूट धागा आणि त्या या धाग्यात गुंफलेली आपुलकी, माया, आशीर्वाद आणि परंपरा. रक्षाबंधन हा केवळ एक उत्सव नाही, तर हृदयातून जोडणारा भावनिक क्षण आहे, जिथे बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्याची कामना करते आणि भाऊ आयुष्यभर तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. पण या वर्षीच्या रक्षाबंधनात आहे काहीतरी वेगळे, काहीतरी खास. कारण यावेळी सणावर आहे भद्रा काळाची छाया. शास्त्र सांगतात, भद्रा काळात राखी बांधणे टाळावे, कारण या काळात केलेले शुभ कार्य अमंगल ठरते. आणि याचे पुराणातही एक रहस्यमय कारण दडले आहे. आज आपण जाणून घेणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये रक्षाबंधन नेमकं कधी आहे, भद्रा काळाचा अचूक वेळ काय आहे, राखी बांधण्याचा सर्वात शुभ मुहूर्त कोणता आहे आणि असे काही गुप्त उपाय जे केल्याने तुमच्या भावाला आयुष्यभर सुख, समृद्धी, यश मिळेल. तर चला सुरुवात करूया या पवित्र आणि अद्भुत प्रवासाची. रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. शास्त्रात असं वर्णन आहे की रक्षाबंधनाचा सण भद्रा काळात कधीही साजरा करू नये. भद्रा काळात राखी बांधणे अत्यंत अशुभ मानले जाते. शास्त्रात असं सांगितलं आहे की भद्रेला टाळूनच रक्षाबंधन साजरा करावा. यासोबतच रक्षाबंधनाचा सण कोणत्या दिवशी साजरा करावा यावर खूपच गोंधळाची परिस्थिती आहे. मित्रांनो, यावेळी काही लोकांचं मत आहे की रक्षाबंधन आठ ऑगस्टला साजरे करावे, तर काहींचे मत आहे की नऊ ऑगस्टला रक्षाबंधनाचा सण साजरा करणे शुभ ठरेल. तर अशावेळी आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत की रक्षाबंधनाचा सण कोणत्या दिवशी साजरा केला जाईल, त्याची खरी तारीख कोणती आहे, आठ ऑगस्ट की नऊ ऑगस्ट. तसेच आज आम्ही तुम्हाला भद्रा काळाचाही वेळ सांगणार आहोत. मित्रांनो, रक्षाबंधनाचा सण हा भाऊ बहिणीच्या अतूट प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र म्हणजे राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची व आरोग्याची कामना करते आणि भाऊसुद्धा सदैव आपल्या बहिणीच्या रक्षणाचे वचन देतो. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छिते की शास्त्रात भद्रा काळात राखीचा सण साजरा करणे अशुभ मानले जाते. चुकूनही चुकूनसुद्धा भद्रा काळात आपल्या भावाला राखी कधीही बांधू नका. यामध्ये एक पौराणिक कथा आहे. असं सांगितलं जातं की भद्रा तीन लोकांमध्ये वास करते, स्वर्गात, पाताळात आणि पृथ्वीत. जेव्हा चंद्र हा कर्क, सिंह, कुंभ आणि मीन राशीत असतो तेव्हा भद्रा पृथ्वीवर राहते. जेव्हा भद्रा पृथ्वी लोकात राहते तेव्हा भद्राचे मुख समोर असते. अशा स्थितीत या काळात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य, मांगलिक कार्य करण्यास मनाई असते. भद्रामध्ये केलेले शुभ कार्य कधीच यशस्वी होत नाही.
पौराणिक कथेनुसार भद्रा काळातच रावणाच्या बहिणीने रावणाला राखी बांधली होती आणि त्याच वर्षी श्रीरामांच्या हातून रावणाचा नाश झाला. तेव्हापासूनच भद्रा काळात राखी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या भावाला राखी बांधली जात नाही. भद्रा ही शनिदेवाची बहीण आणि भगवान सूर्य व माता पार्वती यांची संतान आहे. पौराणिक कथेनुसार भद्राचा जन्म हा राक्षसांचा नाश करण्यासाठी झाला होता. जेव्हा भद्राचा जन्म झाला, जन्म घेतल्यानंतर लगेचच तिने संपूर्ण विश्वाला आपला घास बनवायला सुरुवात केली. अशा रीतीने जिथे जिथे शुभ व मांगलिक कार्य, यज्ञविधी केले जात होते तिथे भद्रामुळे विघ्न येऊ लागले. या कारणास्तव जेव्हा भद्रा असते तेव्हा कोणतेही शुभ कार्य केली जात नाही. अकरा करणांमध्ये भद्राला सातव्या करणात म्हणजे विष्टीकरणामध्ये स्थान दिलेले आहे. हिंदू धर्मात शुभ कार्य करताना भद्रा काळ याची विशेष काळजी घेतली ते भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य सुरू होत नाही आणि ते संपत देखील नाही. यामागे असा समज आहे की भद्राचा स्वभाव क्रोधी आणि संतप्त आहे. भद्राच्या स्वभावामुळे देवांनी तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला. तेव्हा ब्रह्माजीने भद्राच्या प्रकृतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पंचांगाच्या विशिष्ट वेळाचा एक भाग भद्राला दिला. भद्रकाळात केलेल्या कामात अनुचित घटना घडण्याची शक्यता असते. यामुळेच भद्रकाळात कोणतेही शुभ कार्य किंवा मंगल कार्य केले जात नाही. यंदा नारळी पौर्णिमा ही आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी दुपारी दोन वाजून बारा मिनिटाला सुरू होत आहे आणि नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी संपत आहे. सूर्य उदय तिथीनुसार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी आपल्याला रक्षाबंधन साजरे करायचे आहे. नऊ तारखेला ब्रह्ममुहूर्त हा पहाटे चार वाजून बावीस मिनिटापासून ते पहाटे पाच वाजून चार मिनिटापर्यंत आहे. अभिजित मुहूर्त नऊ तारखेला दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत आहे. नऊ तारखेला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त हा पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत आहे. पण नऊ तारखेला रक्षाबंधनाच्या दिवशी राहू काळसुद्धा आहे. राहू काळ हा नऊ तारखेला सकाळी नऊ वाजता सुरू होत आहे आणि सकाळीच साडेदहा वाजता संपत आहे. त्यामुळे हा दीड तास सोडून तुम्ही नऊ तारखेला सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत कधीही आपल्या भावाला राखी बांधू शकता. जर तुम्हाला पौर्णिमा तिथी संपण्याच्या अगोदरच भावाला राखी बांधायची असेल तर नऊ तारखेला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटाच्या अगोदरच तुम्ही राखी बांधू शकता. पण ही पौर्णिमा तिथी सूर्याने बघितलेली आहे.
आणि उदय तिथीनुसार आपण नऊ तारखेला पौर्णिमा साजरी करणार आहोत. तर ही दिवसभरासाठी पौर्णिमा तिथी मानली जाते. त्यामुळे भले पौर्णिमा तिथी संपलेली आहे, पण ही सूर्याने बघितलेली आहे, म्हणून एक वाजून चोवीस मिनिटांनंतर सुद्धा दिवसभर तुम्ही भावाला राखी बांधली तरी सुद्धा चालते. दरवर्षी भावाला राखी बांधण्यासाठी भद्रा काळाचा खूप अडथळा असतो, परंतु यंदा भद्रा काळ जो आहे तो आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होत आहे आणि आठ तारखेलाच मध्यरात्री एक वाजून बावन्न मिनिटाला संपणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी यंदा भद्रा काळ नाहीये, त्यामुळे दिवसभर त्यामुळे संपूर्ण दिवसभर तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. पण राहू काळ जो आहे तो आपल्याला वगळायचा आहे आणि राहू काळ सुद्धा फक्त दीड तासाचा आहे. नऊ तारखेला सकाळी नऊ ते साडे दहा ही वेळ सोडायची आहे आणि मग दिवसभरामध्ये कधीही तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्याच्या दीर्घायुष्याची कामना करतात. म्हणून या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनीही स्नान वगैरे करून शक्य असल्यास नवे कपडे परिधान करावेत. पण लक्षात ठेवा, शुभप्रसंगी काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. काळे वस्त्र परिधान केल्यानंतर तर मिळून भगवंतांची पूजा करावी. पूजेनंतर पूजेची थाळी नक्की सजवावी आणि त्यात रोळी, चंदन, अक्षता, राखी, मिठाई इत्यादी एक शुद्ध तुपाचा दिवा नक्की ठेवावा. दिवा तुम्ही इच्छित असाल तर पिठाचा, मातीचा किंवा पितळेचा तयार करा, ज्याने तुम्ही आपल्या भावाची आरती कराल. मित्रांनो, आता ही पूजेची थाळी सर्वप्रथम देवाला अर्पण करा आणि देवाच्या मनगटावर पहिली राखी बांधा किंवा मंदिरात राखी अर्पण करा. त्यानंतर आपल्या भावाला पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसवा आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे. रक्षाबंधनाला सर्वप्रथम घराच्या मंदिरात पूजा करून झाल्यानंतर भगवान गणेशाला राखी नक्की बांधा आणि मग शेवटी भावाच्या मनगटासाठी थाळी सजवा. मग भावाला सर्वप्रथम टिळक करा, त्याला कुंकवाचा टिळा आणि अक्षता लावा, त्याच्यावर थोडेसे फूल शिंपडा. जर फूल वगैरे नसतील तर तांदूळ शिंपडा आणि शेवटी भावाला ओवाळा. आता तुम्ही आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधा आणि त्यानंतर भावाला गोड खाऊ घाला. भावासाठी मंगल कामना करा. मित्रांनो, राखी बांधल्यानंतर भावाने सुद्धा आपल्या बहिणींना रक्षणाचे वचन द्यावे की बहीण, मी तुझे सदैव रक्षण करेल, तुला त्रास देणार नाही, तुला ओरडणार नाही, तुझे प्रत्येक हट्ट पूर्ण करेल, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. आई वडील नसतील तर आई वडिलांची कमतरता पूर्ण करेल, वडील बनून प्रत्येक इच्छा पूर्ण करेल, आई बनून तुझे संगोपन करेल, जितका माझ्याकडून होईल त्यापेक्षा जास्तच करेन आणि बहिणींना भेटवस्तू वगैरे नक्की द्याव्या. भावाच्या मनगटावर नेहमी लाल रंगाची राखी बांधणे अत्यंत शुभ आणि मंगलकारी मानले जाते. तसेच रक्षाबंधनाच्या पवित्र प्रसंगी बहिणीला पांढरे कपडेही भेट देऊ नये, चप्पल जोडीही देऊ नये. भेटवस्तूत दक्षिणा किंवा सुंदर भेट द्यावी. एक प्रिय बहीण आपल्या भावाला भाऊ मानते, त्याला भाऊपणाचे स्थान देते, तर भाऊ आपल्या बहिणीसाठी इतकं तरी करू शकतोच. यात एक वेगळाच आनंद आणि समाधान असते. धर्मशास्त्रानुसार असं मानलं जातं की बहिणीने राखी बांधण्यासाठी भावाच्या घरी स्वतः जावे. पुराणानुसार जी बहीण स्वतः जात नाही आणि भाऊ बहिणीच्या घरी येतो त्या बहिणीला दोष लागतो. म्हणून अशी प्रथा आहे की रक्षाबंधनाला बहिणीने भावाच्या घरी जावे. भाऊ कुठेही असो, बहिणीने जाऊनच. तर भाऊ तुमच्याजवळ नसेल, परदेशात राहत असेल तर काही कारणाने तुम्ही भावाकडे जाऊ शकत नसाल तर तुम्ही भावाच्या नावाने रक्षाबंधनाची थाळी, राखी, मिठाई, अक्षता, रोली, चंदना, टिळक भगवान गणेशाला आपला भाऊ समजून त्याच्या मनगटावर बांधा. ही राखी आपोआप तुमच्या भावाच्या मनगटापर्यंत पोहोचेल. मग तुम्ही ती श्रीकृष्णाला बांधा किंवा नारायणाला बांधा, ज्या देवतेचे तुम्ही भक्त आहात त्यांच्या मनगटावर बांधा. ती राखी स्वतः तुमच्या भावापर्यंत पोहोचेल. मनापासून बांधलेली राखी, श्रद्धेने बांधलेली राखी स्वतः ईश्वरतुल्य बनते. रक्षाबंधनात जेवणात काय बनवावं पाहूया. भक्तांनो, रक्षाबंधनाच्या वेळी लसूण कांदा विरहित जेवण बनवावे, कारण यावेळी देवशक्ती ईश्वर स्वतः पृथ्वीवर येतात. तेही आपल्या भक्तांकडून राखी बांधून घेण्यासाठी पृथ्वीवर येतात आणि त्यांना भोग अर्पण केला जातो. या दिवशी भावामध्ये साक्षात देवाचा वास असतो. भगवान भावामध्ये निवास करतात. म्हणून लसूण, कांदा, मांस, मद्य, बिडी, सिगारेट, गुटखा इत्यादी या दिवशी कधीही खाऊ नये किंवा बनवू नये. रक्षाबंधन खंडित होतं. जेवणात तुम्ही खीर, पुरी, हलवा, गोड शेवया नक्की बनवा. घरात काहीतरी गोड नक्की असावे, कारण साक्षात भावामध्ये भगवान या दिवशी वास करतात आणि बहिणीला भरपूर आशीर्वाद मिळतो. त्यामुळे गोड पदार्थ तर नक्कीच बनवायला हवा. मित्रांनो, आपण हिंदू आहोत, आपण धर्मशास्त्राचे पालन तर करावेच लागते. रक्षाबंधनावर एक असा उपाय आहे की जर बहिणीने हा उपाय केला तर तिला जगातली कोणतीही शक्ती श्रीमंत होण्यापासून थांबवू शकत नाही. हा उपाय घरीही केला जातो. भावाला उच्च पद मिळते, सरकारी नोकरी मिळते, व्यापार मंद असेल तर जोरात चालू लागतो. भावाला कधीही कोणाची नजर लागत नाही, अपघातात त्याचा मृत्यू होत नाही. हा उपाय केल्यावर भावा बहिणींचे प्रेम वाढतच जाते.
पहा, सर्वप्रथम भावाला राखी बांधल्यानंतर आपल्या हातात काही रुपया घ्या आणि मूठ बांधा. नंतर भावाच्या अंगावरून सात वेळा उतरवा. आता तुमच्या मुठीतले ते पैसे घेऊन जा, त्यातून राखी खरेदी करा आणि ती राखी पिंपळाच्या झाडाला किंवा कुठल्याही धार्मिक वृक्षाला बांधा. त्या वृक्षाला टिळक करा, गोड भोग अर्पण करा आणि त्या वृक्षाला राखी बांधा. यामुळे तुमच्या भावाचे रक्षण होईल, त्याला विजय मिळेल. असं केल्याने बहीण आणि भाऊ दोघांचेही कल्याण होईल, भले होईल. भावाला नजरदोष, कालसर्पदोष, पितृदोष, राहुदोष, शनिदोष, भयंकर गरिबीचा दोष कधीही लागणार नाही. हा उपाय तंत्रशास्त्राच्या अध्याय क्रमांक त्र्याऐंशीमध्ये स्पष्ट लिहिलेला आहे. जर रक्षाबंधनाला हा उपाय केला तर साक्षात भावाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. दिवसेंदिवस खूप प्रगती होते. बहिणीचे भावाप्रती प्रेम कायम राहते. इतका पैसा घरात येतो की तुम्ही कधी त्याची आशाही केली नसेल. हा उपाय खास करून रक्षाबंधनालाच केला जातो. रक्षाबंधन वर्षातून फक्त एकदाच येतं, त्यामुळे मित्रांनो हा उपाय तुम्ही नक्की करा. काय माहीत तुमचं भाग्य उजळून निघेल, कारण आपल्याला ठाऊक नाही की कधी कोणाचं भाग्य बदलेल सांगता येत नाही. सच्च्या मनाने केलेला उपाय स्वतः ईश्वरही निष्फळ करत नाही. आणि जर एखादी बहीण भावासाठी हा उपाय करत असेल तर स्वतः ईश्वर हा उपाय कधीच वाया जाऊ देत नाही, कारण यात बहिणीचा आशीर्वाद असतो, तिचं प्रेम असतं, ममता असते, भावाप्रती खरी श्रद्धा असते आणि ह्याच श्रद्धेला पाहून ईश्वर हा उपाय सफल करतात. तसेच हा उपाय करताना तुमच्या मनात श्रद्धा, भक्ती, विश्वास हा असावा तरच त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.